श्री स्वामी समर्थ. पैसा पैसा पैसा. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये पैसे हे खूप महत्त्वाचे आहेत. आपल्याला जगण्यासाठी पैसा लागतो. मग हा जो पैसा आहे तो मिळवण्यासाठी आपल्याला मार्ग हवा असतो किंवा आपण जे कष्ट करतोय त्याला नशिबाची साथ असायला हवी, तेव्हाच तो पैसा आपल्याकडे येतो आणि त्या पैशाची सेविंग होते. किंवा आपण जे काही व्यवसाय करतो, जॉब करतो, त्या पैशामध्ये ग्रोथ व्हावी किंवा आपण जे पैसे कमवत आहोत त्याची सेविंग व्हावी असं प्रत्येकालाच वाटत असतं. किंवा खूप जण काही भरपूर कष्ट करतात पण त्यांच्याकडे पैसा टिकत नाही. तर अशा वेळी आपल्याला काय करायचं आहे, तर तुम्हाला शंभर रुपयाच्या नोटेचा एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. या शंभर रुपयाच्या नोटेवरती तुम्हाला मॅनिफेस्टेशन करायचं आहे. यामुळे पैशाचे मार्ग तुमच्यासाठी मोकळे होतात, तुमच्या कष्टाला नशिबाची साथ मिळते आणि तुमच्याकडे भरपूर पैसा अट्रॅक्ट होतो. फक्त अट्रॅक्टच होत नाही तर तो तुम्हाला मिळतो. त्यासाठी खाली दिलेल्या लिंकवरती क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पहा. श्री स्वामी समर्थ.